Pachora नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत आज दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 11 अ व 12 ब या दोन जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत सुमारे 7% मतदान झाल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. सकाळपासून काही मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी तर काही ठिकाणी शांतता पाहायला मिळत आहे. मतदान केंद्रावर प्रशासनाकडून आवश्यक कर्मचारी व कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडत आहे. न्यायालयीन प्रक्रियेमुळे 2 डिसेंबर रोजी या दोन प्रभागांमध्ये मतदान होऊ शकले नव्हते, त्यामुळे आज स्वतंत्रपणे मतदान घेण्यात येत आहे. नगराध्यक्ष पदासाठी माजी आमदार दिलीप वाघ यांच्या पत्नी सुचेताताई दिलीप वाघ तर Pachora वडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या पत्नी सुनीताताई किशोरआप्पा पाटील या दोघात रंगतदार लढत रंगली आहे. शिवसेना वर्सेस भाजप अशी या ठिकाणी लढत रंगली असून विजयाचा शिल्पकार कोण होतो, गुलाल कोण उधळतो याकडे साऱ्यांचेच लक्ष लागून आहे. तर उद्या दिनांक 21 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडलेल्या सर्वच जागेंचा जाहीर निकाल लागणार असून या निकालाकडे राज्यभराचे लक्ष लागले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.